ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखल्यात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणाराच एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायकांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातली चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता आणि या सर्वांवरून फक्त एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूप ज्योतिरावांच्या मनात. असं शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले होते आणि तेव्हा फराग नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार घ्यायचा आहे का? So educated first woman, because if a woman educated, the whole house educated. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad Mister Phule. आणि झालं, ते आले माझ्यापाशी पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि झाला, सुरू झाला माझा अभ्यास. बे के बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांटी आकार उकार, सारं सारं मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्यसुद्धा रचले. अशातच 1 जानेवारी, होय शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848मध्ये पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, शेळपाटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात ना तर नाम होईल. पण धर्माचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोळी सुरू होती. हो, एखाद्या माणसानं शिक्षण घेतलं हा कोणाचा धर्म बुडतो? इतका टकलागू असू शकतो का हा धर्म? ओ, धर्मासाठी माणूस काय माणसासाठी धर्म असतो? शाळेत जाताना शेण फेकलं मी सहन केलं, दगड फेकलं तरीही मी सहन केलं, शिव्या दिल्या थुकलं तरीही मी सहन केलं, पण आता मात्र माझ्यातली सहनशीलतेचा अंत झाला होता. अचानक एक धत्तीकड माझ्यासमोर येतो म्हणतो, ए टिवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर, तुझी ती आबरू प्यारी का ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवारांच्या पत्नी होतो. असा हात घेतला आणि खणखण त्याच्या कानाखाली दिली आणि सुनावलं की आज आलाय थोबडं फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तुझ्या रक्तानं ही धरती रंगेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा समाजाची असो, ती नेहमीच अन्यायाची बळी ठरत आली हो. ओ, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिनं सती जायचं? ओ, नवरा मेला म्हणून तिचा काय दोष असतो?
म्हणून आम्ही यासाठीच इंग्रज सरकारकडं मागणी मागितली. इंग्रज सरकारांनी सतीप्रथा बंद केल्या. आणि असंच विधवा काशीबाई हिच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याच्या दुरुदुरु पावलांनी कसं आमचं अंगण भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरसुद्धा बनवलं. असंच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक पटापटा मरू लागले होते आणि यशवंताला मी सांगितलं की यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उभारायला हवं. यशवंतानं हॉस्पिटल उभारलं. मी त्या रुग्णांचा उपचार करत होते. प्लेग हा संसर्गजन्य होता. तो कधी ना कधीतरी मला होणार होता, माझ्या यशवंतालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. जर या समाजासाठी जर मरण पावलं तरी मरणा तुझं स्वागत आहे रे, तुझं स्वागत आहे रे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्री माईही झाले. अहो, बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. सतीप्रथा, केशवपथ या रूढी परंपरांवर विरोध केला, कारण आनंद होता तो आया बाया शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले. एवढे अमर्त्य एका अभितेने केले, एवढे अमर्त्य एका अभितेने केले. म्हणून मुलीला शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जर मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, जर मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण जर मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. म्हणून मुलीला शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. मनपूर्वक धन्यवाद.